शेतकऱ्यांवर गोळीबार करणाऱ्या सेवानिवृत्त ब्रिगेडियरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यात हा प्रकार घडला होता.
मारो मारो. Shut up! Shut up! हट जाओ सामने से, हट जाओ, गोली भरा हुआ है। हट जाओ, पीछे हट।
भोर तालुक्यातल्या पसुरे गावात एका सेवानिवृत्त ब्रिगेडियरनं शेतकऱ्यांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी बंदुकीतून 2 राऊंड फायर केल्याची धक्कादायक घटना ही 15 मेच्या दुपारी घडली होती आणि हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात सुद्धा कैद करण्यात आला होता. हितेशपाल सिंग असं या सेवानिवृत्त ब्रिगेडियरचं नाव आहे. सुदैवानं त्यानं केलेल्या गोळीबारात कोणीही जखमी झालेलं नाहीये, पण या सेवानिवृत्त ब्रिगेडियरवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. परंतु सेवानिवृत्त ब्रिगेडियर HP Singh यांनी केलेल्या गोळीबारामुळे शेतकरी भयभीत झाल्याची माहिती आहे. त्याचं झालं असं की भोर तालुक्यातल्या पसुरे इथल्या फार्म हाऊसवर स्थानिक शेतकऱ्यांवर सेवानिवृत्त मेजरनं गोळीबार केल्याची घटना घडली होती आणि त्यामागे कारण हे त्याने शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर अनधिकृतरित्या अतिक्रमण करून विजेचे खांब उभे केले होते. शेतकरी याबाबत विचारणा करण्यासाठी गेले असताना सेवानिवृत्त म्हणजेच रिटायर्ड ब्रिगेडियर HP Singh यांनी त्यांच्यावर गोळीबार केला आणि हाच गोळीबार शेतकऱ्यांनी कॅमेऱ्यात कैद सुद्धा केला. त्यानंतर भोर पोलीस ठाण्यात या ब्रिगेडियर विरोधात कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या ब्रिगेडियरनं परवाना असलेली सेल्फ डिफेन्स करता दिलेली बंदूक ही लोकांना घाबरवण्याकरता वापरल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे.
मारो मारो. Shut up! Shut up! हट जाओ सामने से, हट जाओ, गोली भरा हुआ है। हट जाओ, पीछे हट।
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.